नुकतेच महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री माननीय गणेशजी नाईक यांच्या अध्यक्षतेखाली आंबेगाव शिरूर विधानसभेचे आमदार दिलीपरावजी वळसे पाटील, मी तसेच माननीय खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या आणि इतर स्थानिक लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत मंत्रालय मुंबई येथे बिबट्याच्या हल्ल्यामुळे होणाऱ्या मानवी मृत्यूंवर समर्पक तोडगा काढण्यासाठी बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये प्रामुख्याने पुढील 6 महिन्यात सुमारे 500 ते 700 बिबटे वनतारा गुजरात येथे स्थलांतरित करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यासाठी आवश्यक पिंजरे खरेदी करण्यासाठी तात्काळ 10 कोटी रुपयांची तरतूद आजच करण्याचे आदेश माननीय वनमंत्र्यांनी वन विभागाचे राज्याचे सचिव श्री म्हैसकर यांना दिले. तसेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर आधारित सायरन सिस्टीम तातडीने बसविण्यासाठी आणि इतर आवश्यक बाबी खरेदी करण्यासाठी वनमंत्री यांनी परवानगी दिली. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि वनमंत्री गणेशजी नाईक साहेब हे मंत्रालयातील आजची कॅबिनेट बैठक आटोपल्यानंतर केंद्रीय वनमंत्र्यांशी या गंभीर समस्येवर मार्ग काढण्यासाठी सविस्तर चर्चा करणार आहेत. पिंपरखेड हद्दीतील नरभक्षी बिबट्यास मारण्यासाठी दिलेली एक दिवसाची परवानगी वाढविण्याचा निर्णय घेण्यात आला. येथील बिबट्यांची नसबंदी करण्यात यावी यासाठी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, वनमंत्री, शासनाचे वरिष्ठ अधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांचं शिष्टमंडळ नवी दिल्ली येथे केंद्रीय वनमंत्री यांची भेट घेण्याचा आजच्या बैठकीत निश्चित करण्यात आले. यावेळी आमदार दिलीपरावजी वळसे पाटील यांनी बैठकीत मंजूर झालेल्या विषयांना तात्काळ अंमलबजावणी करावयाच्या समस्या आणि दीर्घकालीन अंमलबजावणी करावयाच्या समस्या यांचा शासन स्तरावर प्लॅन तयार करून पुढील बैठकीत आराखडा सादर करण्याचे निर्देश दिले. त्यामध्ये प्रामुख्याने किती पिंजरे खरेदी केले जाणार, किती बिबटे वनताराला पाठविणार आदींची सविस्तर माहिती सादर करून माणिकडोह येथे पकडलेले बिबटे कुठल्याही परिस्थितीत पुन्हा अन्य ठिकाणी मोकाट न सोडता जसे शक्य होईल तसे वनताराकडे स्थलांतरित करावे अशा स्वरूपाचे निर्देश दिले. राज्य शासनाने गेल्या 2 ते 3 वर्षांपूर्वीच बिबट सफारी पार्कला मंजुरी दिली आहे. त्याला निधी देखील उपलब्ध केला. यावर मी बैठकीत लक्ष वेधले. हा विषय सेंट्रल झू अथॉरिटीकडे परवानगीसाठी प्रलंबित असून त्याला तात्काळ मंजुरी मिळावी यासाठी राज्य शासनाने सर्वतोपरी पाठपुरावा करावा अशी मी मागणी केली. आंबेगाव, जुन्नर, खेड आणि शिरूर तालुक्यात वनकर्मचाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढविण्याची आवश्यकता आहे. त्यानुसार शासनानं या ठिकाणी कर्मचाऱ्यांची संख्या वाढविण्याची मागणी केली. तसेच कायदा सुव्यवस्थेचा निर्माण झालेला प्रश्न सोडविण्यासाठी आवश्यक उपाययोजना कराव्यात. बिबट्याच्या मानवी हल्ल्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची भावना असून शासनाने जनभावना डोळ्यासमोर ठेवून सर्व निर्णयांची तातडीने अंमलबजावणी करण्याचे आदेश द्यावेत अशी मागणी या बैठकीत मी माननीय वनमंत्र्यांकडे केली. माझा तसेच आमदार दिलीपरावजी वळसे पाटील यांचा राज्य शासनाकडे याविषयीचा पाठपुरावा सातत्याने सुरू असून हा गंभीर प्रश्न शक्य तितक्या लवकर सोडविण्यासाठी आम्ही सर्व प्रयत्नशील आहोत. त्यामुळे सर्व नागरिकांनी धीराने या जटिल आणि गंभीर प्रसंगाला सामोरे जावे असे मी आवाहन करत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.